DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडमध्ये अजितसृष्टी उभारण्याच्या प्रस्तावाला मंजुरी. महापालिका सर्वसाधारण सभेत सर्वपक्षीय नगरसेवकांची मान्यता. पिंपरी चिंचवड शहराच्या राजकीय आणि विकासाच्या इतिहासात महत्त्वपूर्ण ठरणारा निर्णय महापालिका सर्वसाधारण सभेत एकमताने घेण्यात आला. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीच्या आवारात अजितसृष्टी उभारण्याच्या प्रस्तावाला सर्वपक्षीय नगरसेवकांनी मंजुरी दिली आहे. याबाबत महापौर रवी लांडगे यांनी घोषणा केली. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या विकासात योगदान दिले आहे. त्यांच्या स्मरणार्थ पिंपरी चिंचवडमध्ये अजितसृष्टी उभारण्यात यावी अशी सूचना भाजपा नेते तथा आमदार महेश लांडगे यांनी दिली होती. यावर महापौर आणि सभागृहातील पदाधिकारी, नगरसेवकांनी सर्वानुमते पाठिंबा दिला आणि प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. याबाबत आमदार लांडगे यांनी सभागृह आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. पिंपरी चिंचवड येथील डीमार्ट समोरील सुमारे 33.86 एकर जागेत महापालिकेची नवीन प्रशासकीय इमारत उभारली जात असून त्यापैकी 8.65 एकर जागेवर मुख्य इमारतीचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. भविष्यात संपूर्ण महापालिकेचे प्रशासकीय कामकाज याच भव्य इमारतीतून चालणार आहे आणि याच परिसरात अजितदादांच्या स्मरणार्थ भव्य स्मारक उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अजितसृष्टीमध्ये शहराच्या स्थापनेपासून आजपर्यंतच्या विकासाचा इतिहास, औद्योगिक प्रगती, नागरी सुविधा विस्तार आणि भविष्यातील विकास आराखड्याची फ्युचर प्रिंट साकारण्यात येणार आहे. तसेच अजितदादांचा ब्रॉन्झमधील पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार असून जुन्या प्रशासकीय भवनातील सभागृहात त्यांचे तैलचित्र बसवण्यात येणार आहे. नव्या इमारतीतील प्रमुख सभागृहाला देखील अजितदादांचे नाव देण्याचा निर्णय सभेत घेण्यात आला आहे.
माननीय महेश दादांनी मागच्या दिल्लीला प्रशांत भाऊंकडे एक अजितसृष्टी निर्माण करण्याचं एक सूचना दिली होती, एक निवेदन दिलं होतं. तर अजितसृष्टी तर निर्माण करायचीच आहे, त्यामुळे अजितदादांची अजितसृष्टी निर्माण करण्यासाठी महेशदादांनी दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हणलेलं आहे की अजितदादाच्या स्मरणार्थ नवीन प्रशासकीय इमारतीच्या सभागृहाला अजितदादाचे नाव द्यावे. तसेच इमारतीच्या आवारात पिंपरी चिंचवड शहराच्या स्थापनेपासूनची विकासाची वाटचालीची अधोरेखित करणारी अजितसृष्टी उभारावी. यामध्ये शहराच्या विकासाचा इतिहास आणि भविष्यातील नियोजनाची फ्युचर प्रिंट असावी. अजितदादांचा ब्रॉन्झचा पूर्ण कृती पुतळा असावा. हे स्मारक पिंपरी चिंचवड शहराच्या विकास इतिहासाची साक्ष देणारे तसेच भावी पिढ्यांना लोकसेवेची प्रेरणा देणारे ठरेल अशी अजितदादांना खरी श्रद्धांजली ठरेल. राजकीय क्षेत्रातील आणि अधिकारी क्षेत्रातील सर्वच काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अजितदादांची सृष्टी किंवा त्यांचं कार्य पाहून कशी प्रेरणा मिळेल या दृष्टीने एक कन्सल्टंट आर्किटेक्ट नेमून तो शहराचं वैभव वाढवण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.